अजित पवारांनी बीडचे पालकमंत्रीपद घ्यावं, कायदा-सुव्यवस्था काय असते ते दाखवतील; खा.बजरंग सोनावणे यांचं वक्तव्य चर्चेत. तुम्ही दाऊदला फरफटत आणणार होते, मग वाल्या कराडला आणायला काय हरकत?; जितेंद्र आव्हाडांचा राज्य सरकारवर हल्लाबोल. थर्टी फर्स्ट सेलिब्रेशनची जय्यत तयारी सुरू आहे. पुण्यातील मुंढवा परिसरातील पबकडून कंडोम अन् ओआरएसचे पाकीट वाटप करण्यात आले. एक जनमानसात समज असा की पुण्यातील पबने सेलिब्रेशनच्या नावाखाली टोक गाठलं तर कंडोम वाटणं गुन्हा आहे का? पुण्यातील पब व्यवस्थापनाचा सवाल. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड मुख्य मास्टरमाइंड असल्याचा आरोप होत आहे. खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड आरोपी होता. त्या गुन्ह्यात तो शरण गेल्याची माहिती आहे.